श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत श्री संत गजानन महाराज शेगाव येथे कधी प्रगटले, कोठून आले, सर्वात आधी ते कोणाला दिसले व श्री स्वामी समर्थ महाराजांशी त्यांचा काय संबंध होता. ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की बघा व व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर करून सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग सुरू करूयात. गजानन महाराज विदर्भातील बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव तालुक्यात शेगाव येथे श्री गजानन महाराज माघवद्य सप्तमी शके अठराशे युवावस्थेतच प्रगट झाले. शेगावमधील देवीदास पातुरकर यांच्या घराबाहेर ऋतुशांती भोजन समारंभातील उष्ट्या पात्रावळी चाटताना सर्वप्रथम बंकटलाला अग्रवाल व दामोदरपंत कुलकर्णी यांना महाराजांचे दर्शन झाले. दिगंबर अवस्थेतील तेजस्वी अशा या व्यक्तीला ना कोणी पूर्वी पाहिले होते ना कोणी ओळखत होते. त्यांनी आपले खरे नाव काय, कोठून आलो, आई वडील कोण याबद्दल कोणालाच काही सांगितले नाही. नंतर लोकांनीच त्यांना गजानन महाराज असे नाव ठेवले व त्याच नावाने त्यांची पुढे प्रसिद्धी झाली. या गजानन महाराजांचा शेगावमधील अवतार कार्याचा काळ केवळ बत्तीस वर्षाचाच आहे. अठराशे अठ्ठ्याहत्तर साली महाराज प्रगट झाले व एकोणीसशे दहा साली त्यांनी समाधी घेतली. गजानन महाराजांनी ना कधी कुठे प्रवचन केले, ना कीर्तन केले, ना अभंग लिहिले. आपल्या सहज लीलांमधूनच त्यांनी लोकांना उपदेश केला. ते अत्यंत मोजके व तुटक तुटकच बोलत. भिंतींकडे वा शून्यात नजर लावूनच ते सर्वांशी बोलत असत. त्यांच्या सहज लीला या त्यांच्या सिद्धावस्थेच्या दृश्यरूप होत्या. विज्ञानाला शक्य न वाटणाऱ्या अतर्क्य अशा अनेक गोष्टी त्यांनी आपल्या योग सामर्थ्याने लोकांच्या सक्षम करून दाखविल्या. लोक अशा कार्यकारण भाव न समजणाऱ्या गोष्टींना चमत्कार म्हणू लागले. पण स्वतःच्या लौकिक प्रसिद्धीसाठी त्यांनी ना कुठला चमत्कार केला, ना भाबड्या लोकांना नादी लावून लुबाडले. गजानन महाराजांना अनेक भक्त अक्कलकोटच्या श्री स्वामी समर्थांचे शिष्य मानत. गजानन महाराज काही वर्षे स्वामींच्या सहवासामध्ये अक्कलकोट येथे राहिले होते. त्यानंतर काही वर्षे ते बीड जिल्ह्यातील कपिलधार येथेही तपश्चर्येसाठी वास्तव्य करून होते. तपश्चर्येनंतर ते नाशिक येथे यशवंत देव मामलेदारांना भेटले व पूर्वेस पदयात्रा करीत निघाले. पूर्वेला ते जेथे प्रथम थांबले ते गाव म्हणजेच शेगाव. गणगण गणात बोते असे ते बोटांचा ताल धरून सारखे म्हणत असत.
हाच त्यांचा जन्ममंत्र असावा. वारकरी संप्रदायात जसा रामकृष्ण हरी हा उघडा मंत्र जपला जातो, तसा गजानन महाराजांचे भक्त गणगण गणात बोते हा मंत्रजाप म्हणतात. गजानन महाराज कधी कधी चंदन चावल बेल की पतिया अशी ही एक ओळ स्वरस म्हणत असत. त्यांचा मंत्र तुटक तुटक बोलणे, उच्चार आणि तेलुगू भाषेवरील प्रभुत्व ऐकून अनेक जण त्यांना तेलंगी ब्राह्मण समजतात. पण संतांना ना जात असते ना प्रांत भाषेच्या सीमा. त्यांचा राष्ट्रीय कार्यातील मदतीचा सहभाग व लोकमान्य टिळकांच्या सभेचे अध्यक्षस्थान भूषविण्याची घटना त्यांच्या ठाईचे देशप्रेम दर्शवितात. संत कवी दासगणू महाराज यांनी गजानन विजय पोथीमध्ये गजानन महाराजांच्या अवतार कार्याचा परिचय करून दिलेला आहे. त्यामध्ये लोकमान्य टिळक आणि गजानन महाराज यांच्या भेटीच्या प्रसंगाचे वर्णन आहे. त्यांच्या सर्व लीलांमधून श्रद्धा, प्रेम, सचोटी, देशप्रेम, धर्मनिष्ठा, पशुप्रेम, अध्यात्म, निसर्ग, योग यांचाच बोध होतो. स्वामी समर्थ यांचे अवतार कार्य समाप्त होण्यापूर्वी केवळ दोन महिने सात दिवस आधी गजानन महाराज शेगावात प्रगट होणे यात एक सूत्र आहे असे भाविक मानतात. स्वामींनी समाधी घेतली तीस एप्रिल अठराशे अठ्ठ्याहत्तर रोजी व गजानन महाराज प्रकट झाले तेवीस फेब्रुवारी अठराशे अठ्ठ्याहत्तर रोजी. शिर्डीचे साईबाबा गजानन महाराजांना भाऊ मानत होते असा स्पष्ट उल्लेख साई भक्त अण्णासाहेब दाभोळकर लिखित साई सच्चरित पोथीत आहे. गजानन महाराजांनी भक्तांना एका ठिकाणी उत्खनन करण्यास सांगितले, तेव्हा उत्खननात राम, लक्ष्मण, सीता अशा सुंदर मूर्ती मिळाल्या. त्या मूर्तींसाठी गजानन महाराजांच्या सांगण्यावरून भव्य मंदिर बांधले गेले. इसवी सन एकोणीसशे सात साली या राम मंदिराचे बांधकाम सुरू झाले व सात वर्षांनी एकोणीसशे चौदा म्हणजेच गजानन महाराज समाधिस्थ झाल्यानंतर चार वर्षांनी पूर्ण झाले. या मंदिराच्या शेजारी पूर्व दिशेला आपली समाधी बांधावी अशी आज्ञा करूनच गजानन महाराजांनी भाद्रपद शुद्ध पंचमी दिनांक आठ सप्टेंबर एकोणीसशे दहा रोजी समाधी घेतली. आज शेगावचे श्री गजानन महाराज संस्थान महाराष्ट्रातील एक आदर्श असे धार्मिक संस्थान आहे. संस्थानाने पुढे पंढरपूर, आळंदी, काशी अशा अनेक ठिकाणी आपल्या कार्याचा विस्तार केला असून भाविक भक्तांमध्ये भक्ती जागरणाचे कार्य निष्ठेने पार पाडले जात आहे. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व अजून याबद्दल काही माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून समोरील बेल आयकन दाबायला अजिबात विसरू नका.
भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.